नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोनापे सर स्वागत करतो. आपण पाहता आपलं वांगी पीक आहे. आता वांगी पिकासाठी सध्या जर तुम्ही पाहिलं तर ढगाळ वातावरण आणि दमट वातावरणाची सुरुवात झाली सगळीकडे, बरोबर आहे. मग अशा वातावरणामध्ये कधी काय होतं आपल्याला, तर आपण यापूर्वी थ्रिपसाठी किंवा पांढरी माशीसाठी स्प्रे केले, आता आपल्या ते दोन्ही कंट्रोलमध्ये आलं. आपण ते खबरदार असेल, एमकॉम असेल, प्लस रेडबुल असेल, गुलाल असेल, मोमेंट असेल, याचा वापर केलेला आहे. आपण व्हिडिओ पण पोस्ट केले आहेत, त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला आला. पण अजून पण कुठे कुठे देठ काळे होण्याचं प्रमाण चालूच आहे. मग आता त्याची पुढची समस्या असते ती म्हणजे आपल्याला लाल कोळीची. आता आपण लाल कोळीसाठी स्पेशल कोणतं औषध वापरलेलं नाही, तर ते आज आपण वापरणार आहे. तर लाल कोळी कंट्रोल करण्यासाठी आपल्या पिकामध्ये आपण हे सिजेंटा कंपनीचं थायोन्यूट्री येतं बघा, त्यात ऐंशी टक्के वेटेबल सल्फर येतं. आता तुम्ही मी आपल्या एक सल्फरचा पण व्हिडिओ येणार आहे. सल्फरमध्ये ऐंशी टक्के आणि नव्वद टक्के यातला काय डिफरन्स येतो तुम्हाला सांगितलं आहे. ऐंशी टक्के जे आहे सल्फर ते फंजीसाईड प्लस कीटकनाशक असं काम करतं, आणि नव्वद टक्के सल्फर आहे ते खत म्हणून काम करतं आपल्याला. ते ड्रिप किंवा बेसल डोसमध्ये मिक्स करून ते देऊ शकता. ऐंशी टक्के शक्य सल्फर वापरू नका, कारण ते स्प्रेसाठी असतं. ड्रिपसाठी किंवा वापर तरी चालतं, पण त्याचा रिझल्ट कसा असतं, जास्त त्याचं जे कार्य ते त्या हिशोबाने ते वापरलं पाहिजे आपण. तर साधारणपणे आपल्याला एक लिटर पाण्यासाठी ते तीन ग्रॅम म्हणजे वीस लिटर पंपासाठी आपल्याला साठ ग्रॅम वापरायचे. सोबत आपल्याला धानुका कंपनीचं ओमाईट वापरायचे, पाहू शकतो मी. एक लिटर पाण्यासाठी दोन मिली म्हणजे वीस लिटर पंपासाठी चाळीस मिली आणि सोबत स्टिकर, असं दोन्ही एकत्र कॉम्बिनेशन फवारणी करायची. तर सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही जर पाहिलं आपल्या प्लॉटमध्ये तर आपलं सॉरी वातावरणात जर पाहिलं आपण तर सध्या जर पाहू शकतो ढगाळ वातावरण आहे. आता दुपारचे दोन वाजल्यात पण पूर्णपणे ढग आलेले आहेत आपल्याला, त्यामुळे दमट वातावरण निर्माण झाले. त्यामुळे ह्या अवस्थेमध्ये पिकावरती आपल्याला थ्रिप्स, पांढरी माशी आणि कोळी ह्याचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात होते. आता आपण तसंच पाहिलं तर थ्रिप्स कोळीसाठी रेग्युलर स्प्रे करतो, पण कसं असतं वारंवार एकच स्प्रे केल्यानंतर रिझल्ट येत नाही. थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन वापरतो. ही कॉम्बिनेशन हे सर्वांना माहिती आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. सल्फर आणि ओमाईट हे दोन्ही एकत्र मिक्स मारलं की आपल्या लाल कोळीसाठी आपल्या एकदम जबरदस्त काम करतं आपल्याला. तर देठ काळा होणे हे लाल कोळीचं काम असतं आपल्याला. थ्रिप्स किंवा लाल कोळीमुळेच आपल्या पिकाचा देठ काळा होतो, पानाचा कलर थोडा पिवळसर पानं पडतं आपल्याला आणि पानावरती असे बारीक पावडर अशी जमण्यास सुरुवात होते. त्यामुळे लक्षणं जर पाहिली थ्रिप्स आणि कोळीची लक्षण लवकर लक्ष देत नाहीत आपल्याला. त्यामुळे फवारणी करताना आपल्याला जर काळ्या देठ कंट्रोल नसेल होत तर आपल्या त्यामध्ये दोन्ही फवारणी केल्या पाहिजे, थ्रिप्सची बी केली पाहिजे, लाल कोळीची पण केली पाहिजे. मग त्यासाठी आपण हे एक कॉम्बिनेशन वापरू शकता किंवा सिजेंटाचं सिमोडिस येतं ते एक वापरू शकता आपल्याला, ते एक लिटर पाच एक मिली म्हणजे ते दोन्हीसाठी काम करतं, थ्रिप्स आणि कोळी आणि आणि तिन्हीला काम करतं. तसं पाहिलं तर आता कसं आहे कॉस्टली तर सगळेच कॉस्टली, पण कसं आहे तुम्ही जर स्पेशल स्पेशल औषधं मारली तर कसं होतं रिझल्ट चांगला आहे ना आपल्याला. कारण सध्याच्या कंडिशनला दर वाढण्यास सुरुवात झालेली वांग्याचा, आता पुढं काय होईल काय शाश्वत देऊ शकत नाही कोणी, कारण दर कमी होऊ शकतात आणि वाढू बी शकतात आपल्याला, दोन्ही गोष्टी असू शकतात. मग त्यामध्ये आपल्याला तुम्ही हे कॉम्बिनेशन वापरा, तुम्ही थायोन्यूट्री प्लस हे धानुकाचं ओमाईट आपल्याला, ह्याचा रिझल्ट चांगला येऊन जाईल आपल्याला. तर पिकामध्ये आपलं फक्त हे फक्त लाल कोळीसाठी काम करतं. आता सल्फर आहे ते फंजीसाईड बी आहे, ते डावणी मिल्डी पावडर मिल्डीसाठी काम करतं आपल्याला. तर मग ते डावणीसाठी नाही पावडरीसाठी काम करतं आपल्याला. त्यांचे लिपलिप त्यांनी काय बाकी दिलेलं नाही, फक्त पावडर मिल्डीसाठी म्हणजे भुरी रोगासाठी काम करतात. पिकामध्ये भुरी वगैरे काय नाही पिकामध्ये आपल्याला, पण आपल्याला ते असेल कुठं तर त्यासाठी बी काम करणं. त्यामुळं ऑल इन वन असं कॉम्बिनेशन वापरा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट. आणि बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या काय माहिती आहे नक्की कमेंट करा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.